तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीची जी बोर्ड परीक्षा होणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण आपल्या चॅनलवर काही सराव प्रश्नपत्रिका मागच्या व्हिडिओपासून सुरू केल्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग एकची सराव प्रश्नपत्रिका तुमच्याशी शेअर करतो. ही एकूण चाळीस गुणांची प्रश्नपत्रिका आहे. जसा बोर्डचा पॅटर्न आहे त्याप्रमाणे ही सराव प्रश्नपत्रिका आपण तयार केलेली आहे, जेणेकरून याचा तुम्हाला उपयोग होईल. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर प्रश्न क्रमांक एक अ आहे, गणित भाग एकचा ही प्रश्नपत्रिका आहे. त्याच्या आधी मला सांगायचं आहे की ही प्रश्नपत्रिका पूर्णपणे तुमच्या सरावासाठी आहे. तर यासारखे प्रश्न आपण एकूण एक चार पाच प्रश्नपत्रिका प्रत्येक विषयाच्या तयार केलेल्या आहेत. तर जवळजवळ सर्व महत्त्वाचे प्रश्न त्याच्यामध्ये कव्हर होऊन जातील. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर फक्त सराव म्हणून याचा उपयोग करा. प्रश्न क्रमांक एक, पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी चार पर्यायी उत्तरं दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्यायाचं जे वर्णाक्षर आहे ते लिहायचं आहे. आता पहिलं बघा, त्याच्यातलं एक समीकरण आपल्याला दिलेलं आहे तीन एक्स अधिक सहा वाय बरोबर बारा. याची उकल कुठली, खालीलपैकी कुठलं उत्तर? आता हे त्याचं उकल नाही आहे का, कारण समजा तीन एक्सची किंमत पहिली तीन ठेवली, अधिक सहाची किंमत म्हणजे सहा एक्स सहा वाय आहे तर वायची किंमत एक ठेवली, तर तीन त्रिक नऊ, नऊ आणि सहा येणार पंधरा, पण इथं किती दिलं, बारा दिलं, त्यामुळे ही उकल नाही आहे. त्यामुळे कुठला पर्याय येणार, उकल नसणारा तीन एक हे त्याचं अचूक उत्तर येणार. त्याच्यानंतर इथे नऊ एक्स वर्ग अधिक पंचवीस बरोबर तीस एक्स, याच्या मुळांचं स्वरूप, तर हे समीकरण तुम्हाला आधी असं लिहावं लागेल, नऊ एक्स वर्ग अधिक तीस एक्स इकडे येऊन वजा होतील, वजा तीस एक्स आणि परत अधिक पंचवीस आहे तिथे बरोबर शून्य. मग त्याच्यावरून तुम्हाला काय करावं लागेल, इथे ए बी सी च्या किमती शोधाव्या लागतील. नऊ, बी ची किंमत वजा तीस आणि सी ची किंमत येणार आहे पंचवीस. ओके, तर याच्यावरून तुम्हाला बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत शोधावी लागेल. मग आता बघा, बी वर्ग वजा चार ए सी बरोबर, तर याच्यामध्ये बी ची किंमत किती येणार आहे आपली, वजा तीस त्याचा वर्ग, ओके, वजा तीसचा वर्ग वजा चार गुणिले ए ची किंमत किती आहे नऊ, आणि सी ची किंमत किती आहे पंचवीस. ओके, तर हे ठेवल्यानंतर तीसचा वर्ग येणार नऊशे, वजा जरी असला तरी वर्ग नेहमी धन येतो. परत पंचवीस चौक शंभर आणि शंभर गुणिले नऊ नऊशे येणार, नऊशे वजा नऊशे काय होतील शून्य. मग ज्यावेळी शून्य येतात त्यावेळी काय असतं, मुळांचं स्वरूप कसं असतं, वास्तव समान, मुळे वास्तव समान आहे, पर्याय सी बरोबर आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज पुढीलपैकी कोणती. आता याच्यामध्ये पहिली संख्या येते नैसर्गिक संख्या एक, ओके, दुसरी येते सॉरी शेवटची येते दहा. तर हे आपल्याला माहिती पाहिजे. आणि मग याच्यामध्ये सर्व पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज केली तर हे सूत्र वापरा, टी एन बरोबर एन छेद दोन टी एक अधिक सॉरी टी एन.
मग याच्यात किती शोधायचं आहे तुम्हाला? पहिल्या दहा याची बेरीज टी दहा बरोबर दहा छेद दोन, पहिलं येणार एक, शेवटचं दहा. ओके, दहा छेद दोन केलं आपण, दहाला दोनने भागलं तर पाच येणार आणि दहा आणि एक किती येणार? अकरा, म्हणजे पाच गुणिले अकरा. ओके, तर किती येणार? अकरा पाचशे पंचावन्न. हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे पंचावन्न. हा पर्याय बरोबर येणार. ओके, पुढीलपैकी कुठली संभाव्यता असू शकत नाही. आता संभाव्यतेमध्ये नेहमी काय असतो? छेद मोठा असतो. आता या तिन्ही उदाहरणात बघा, छेद मोठा आहे. ह्या तिन्हीमध्ये जर तुम्ही बघितलं तर त्यांचा छेद मोठा आहे अंशापेक्षा, त्यामुळे तिन्ही सुद्धा संभाव्यता असणार आहे. पण इथं जर बघितलं आपण हा पर्याय तीन छेद दोन, तर याच्यामध्ये अंश मोठा आहे छेदापेक्षा. अंश जर छेदापेक्षा मोठा असेल तर ती संभाव्यता असत नाही, असू शकणार नाही, त्यामुळे ही येणार. ओके, पर्याय ए त्याचा बरोबर येणार. त्याच्यानंतर एक्स अधिक वाय ची किंमत काढायची, म्हणजे ह्या दोन समीकरणांची बेरीज करायची, म्हणजे तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर नऊ आणि दुसरं समीकरण आहे पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर सात. ओके, तर पाच आणि तीन किती येणार? आठ एक्स. पाच आणि तीन आठ वाय, नऊ आणि सात किती येणार? सोळा. तर दोघांना आठने भागा, आठने भागल्यावर काय होणार? हा, आठ एक्स छेद आठ, आठ वाय छेद आठ आणि सोळा छेद आठ. आठला आठ जातील, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर किती येणार आहे? दोन. आता पुढील दोन पदं काढायचे आहेत. आता समजा टी एक ठेवला आपण तर तीन गुणिले एन आहे, तीन गुणिले एक वजा तीन, तीन एके तीन, तीन वजा तीन येणार शून्य, पहिलं पद येणार शून्य. आता दुसरं टी दोन ठेवलं तर तीन दोन्ही सहा, सहा वजा तीन येणार तीन, म्हणजे पहिलं पद शून्य येणार, दुसरं पद तीन. पहिली दोन पद आपण शोधून काढली. ओके, शंभर दर्शनी किमतीच्या व एकशे वीस रुपये बाजारभावाच्या शेअर्समध्ये साठ हजार रुपये गुंतवले तर किती शेअर्स मिळतील? आता बघा, साठ हजारला काय करायचं, बाजारभाव आहे त्याचा साठ हजार, त्याला एकशे वीस, सॉरी शेअर्समध्ये गुंतवलेली रक्कम आहे साठ हजार आणि बाजारभाव आहे एकशे वीस, शून्याला शून्य गेली, बारा एके बारा, बारा पंचे साठ आणि वरच्या दोन शून्य, तर ते आपल्याला पाचशे शेअर्स मिळतील. तीन नाणी एकाच वेळी फेकली असा प्रश्न आहे. तर त्याचा यस लिहिताना इथे बघा यस, हे यस तीन नाणींचं, तर त्याच्यासाठी ट्रिक सांगतोय मी तुम्हाला, एच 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 आणि एच असं, सॉरी जस्ट मिनिट, इथं चार वेळा लिहा, त्यानंतर चार वेळा टी लिहा, एक दोन तीन चार, त्यानंतर दोन वेळा एच लिहा, दोन वेळा टी लिहा, दोन वेळा एच, दोन वेळा टी लिहा आणि शेवटी एक एक झालं, H T H T H T H T आणि प्रत्येकानंतर स्वल्पविराम द्या. तर अशा प्रकारे तुमचं काय होईल, यस तयार होईल. चार वेळा एच, चार वेळा टी, दोन वेळा एच, दोन वेळा टी, परत एकदा एच, एकदा टी, तर तुमचा यस तीन नाण्यांचा होऊन जाईल. आता प्रश्न क्रमांक दोन, कृती पूर्ण करायची. एक्स बरोबर एक असताना वाय ची किंमत काढायची. तर चार एक्के चार, एक्सची किंमत एक ठेवली तर अधिक चार इकडे येऊन काय होणार, हं, वजा होणार. एकोणीस वजा चार पंधरा आले, पंधराला पाचने भागलं किती येणार, वाय बरोबर तीन येणार. ओके, त्याच्यानंतर वर्ग समीकरणाचं सामान्य रूप काय असतं, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. आता मुळांची बेरीज म्हणजे अल्फा अधिक बीटा, चार आणि तीन किती सात, मुळांचा गुणाकार तीन चौक बारा. तर वर्ग समीकरण कसं तयार करायचं, एक्स वर्ग वजा मुळांची बेरीज लिहायचं म्हणजे किती येणार सात एक्स आणि मुळांचा गुणाकार ओके अधिक मुळांचा आलेला गुणाकार बारा बरोबर शून्य. म्हणजे समीकरण काय येणार शेवटी, एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक बारा बरोबर शून्य. हे त्याचं अचूक उत्तर येणार. आता याच्यामध्ये बाजारभाव किती आहे बघा इथे ऐंशी रुपये. त्याच्यानंतर एक शेअर मिळतो, या एक शेअरवर वीस टक्के लाभांश मिळाला. तर लाभांश नेहमी ओके वीस दर दर्शनी किंमत शंभर रुपये दर्शनी किमतीचे पन्नास शेअर्स घेतले. तर आता इथे बघा, इथे करताना आपल्याला काय करणार, तर शंभर रुपये दर्शनी किंमत आहे, तर शंभर रुपये दर्शनी किमतीवर वीस टक्के लाभांश, तर वीस टक्के म्हणजे शंभरच्या वीस टक्के म्हणजे वीसच येणार. ओके, तर बघा इथे परताव्याचा दर काढताना ऐंशी रुपये बाजार, सॉरी एकच मिनिट, पन्नास शेअर्स खरेदी केले तर एका शेअरचा लाभांश काढताना वीस आला. ओके, वीस टक्के म्हणजे वीस आला, शंभर रुपये दर्शनी किंमत आहे. तर एका शेअरचा वीस रुपये असे पन्नास झाले, तर हे हजार रुपये झाले, म्हणजे लाभांश झाला हजार रुपये. आणि गुंतवलेली एकूण रक्कम बघा किती आहे, ऐंशी आणि हे किती आहे पन्नास, आठ पंचेचाळीस म्हणजे चार हजार रुपये गुंतवले. तर गुंतवलेली रक्कम लाभांश किती मिळाला ते लिहायचं सूत्रात. तर वीस गुंतवलेली रक्कम, जस्ट मिनिट, गुंतवलेली रक्कम याच्यामध्ये वीस दिलंय त्यांनी, एक शेअर गुंतवलेली रक्कम सॉरी ऐंशी घ्यायचे. ओके, तर शून्याला शून्य जाईल, बे एके बे, बे चौक आठ आणि चार आल्यानंतर चार एके चार पंचवीस. ओके, तर इथे येणार पंचवीस टक्के. त्याच्यानंतर जर हे दिलेलं आहे आपल्याला समीकरण, ओके, बरोबर बावीस असेल तर एम ची किंमत किती, मग हे सोडवायचं असेल तर तिरकस गुणाकार करा, चार गुणिले तीन वजा पाच गुणिले एम बरोबर बावीस आहे. तर चार त्रिकम येणार बारा वजा पाच एम बरोबर बावीस आले. ओके, तर अधिक बारा इकडे जाऊन काय होतील, बावीस कडे वजा होतील, म्हणजे वजा पाच एम बरोबर वजा पाच एम बरोबर, आता इथे काय होणार, बावीस कडे जाऊन ते अधिक होणार. ओके, चार त्रिकम बारा पाच, हा सॉरी वजा होणार, सॉरी वजा होणार. तर वजा पाच एम बरोबर दहा राहिले, तर एम पाहिजे असेल तर दहाला कितीने भागणार, वजा पाचने, म्हणजे पाच एके पाच, पाच दोन्ही दहा आणि चिन्ह वजा, म्हणजे एम बरोबर किती येणार, वजा दोन. ओके, एम बरोबर वजा दोन येणार. त्याच्यानंतर पुढे वर्ग समीकरणांच्या मुळांचं स्वरूप ठरवा. तर इथनं पुढचे प्रश्न तुम्ही सोडवा. ओके, तर ए बी सी च्या किमती काढा, बी वर्ग वजा चार ए सी काढा आणि त्यावरून मुळांचं स्वरूप ठरवा. आता ह्या अंकगणिती श्रेणीमध्ये कितवं पद एकशे अठ्ठेचाळीस आहे ते शोधून काढायचं. एकशे अठ्ठेचाळीसला टी एन माना, टी एन बरोबर एकशे अठ्ठेचाळीस आणि मग ए आणि डी च्या किमती काढून त्यातून एन मिळवा. करपात्र किंमत काढायची आहे मिक्सरची. ओके, पाच हजार रुपये याच्यावर पाच टक्के सूट मिळाले तर त्याची करपात्र रक्कम काढायची, वर्ग मध्य काढायचा आणि सलग पुढचा वर्ग लिहायचा आहे तिथे. त्याच्यानंतर कृती, हे तीन गुणांची कृती आहे. हा, तर पन्नास हजार एकशे अठरा रुपयांमध्ये किती शेअर्स मिळतील हे शोधण्यासाठी काय करायचं, ही सगळी कृती तीन गुणांसाठी पूर्ण करायची. ओके, तर अशा प्रकारे ते तिथे हे करायचं. परत अंकांची पुनरावृत्ती न करता दोन, तीन आणि पाच या अंकांपासून दोन अंकी तयार संख्या तयार करायची आणि त्यावर आधारित कशाची संभाव्यता काढायची बघा, विषम संख्या मिळण्याची संभाव्यता काढायची. त्यासाठी ही कृती पूर्ण करा सगळे. ओके, त्याच्यानंतर ब मध्ये ब मध्ये पण तीन गुणांचे प्रश्न आहेत. एका समद्विभुज त्रिकोणाची परिमिती एकोणपन्नास आहे, एकरूप बाजूंची लांबी ही पायाच्या दुपटीपेक्षा तीन सेमीने कमी आहे, तर सर्व बाजूंची लांबी काढा. परत इथे पूर्ण वर्ग पद्धतीने वर्ग समीकरण सोडायचं आहे. त्याच्यानंतर इथे एक फासा टाकला असता तर समसंख्या मिळणे आणि मूळ संख्या मिळणे याची संभाव्यता काढायची आहे आणि मध्यक काढायचा आहे याच्यावरून. ओके, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चार, चार गुणांचे प्रश्न आहेत, कोणतेही दोन सोडवायचे. ओके, तर हे रंजनाला वाढदिवसानिमित्त पाचशे चाळीस संत्री काही विद्यार्थ्यांना समान वाटायचे तिला, तीस विद्यार्थी जास्त असेल तर प्रत्येकाला तीन संत्री कमी मिळाली असती तर विद्यार्थ्यांची संख्या किती ते काढा. आता बघा, अंकगणिती श्रेणीच्या यम व यमव्या पदाची यम पट ही एनव्या पदाच्या यन पटी बरोबर असेल तर यम अधिक यन हे पद शून्य असतं हे दाखवायचं. ओके, त्याच्यानंतर याच्यावरून या दिलेल्या माहितीवरून वृत्तालेख काढायचा आहे तीन गुणांसाठी. त्याच्यानंतर चार गुणांसाठी हे एक सामायिक समीकरण सोडवायचं आहे आणि त्याच्या पुढचं आहे पाच, म्हणजे दोन्हीपैकी कुठलाही एक. वारंवारता सारणी दिलेली आहे, त्याच्यावरून गृहीत मध्य पद्धतीने उत्पन्नाचा मध्य गृहीत मध्य पद्धतीने काय करायचं शोधायचा आहे. तर इथे तुमची पूर्ण चाळीस गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे ती इथे पूर्ण होते. इतर विषयाच्या सुद्धा आपण सराव प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही आधीचे सगळे बघू शकता. Okay, thank you.